HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मोठ्याने नारा द्यायचा आहे. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. वरपर्यंत जाईल. या ठिकाणी मी भाषण नाही करणार, काही गोष्टी समजावून सांगेल. निवडणूक आहे, ही निवडणुकी सारखी झाली पाहिजे आणि निवडणुकीत जर गोंधळ झाला तर आपल्या उमेदवाराला अडचण येऊ शकते. तर त्या बाबतीत थोडीशी जनजागृती गरजेची आहे. सर्वप्रथम इथे बसलेल्या सर्व माता भगिनी बंधूंना विनंती आहे की कम लक्षात ठेवायचं आहे, कमळ समोरील कमळ चिन्हासमोरील बटन आपल्याला दाबायचं आहे. ते कुठल्याही अनुक्रमावर असू द्या, एकच डोक्यात ठेवायचं आहे की कमळ चिन्ह ईव्हीएम मशीनवर जिथे जिथे कमळ दिसेल आपल्या चारही उमेदवारांना कमळ निशाणी समोरील बटन दाबून आपल्याला विजयी करायचंय. आपल्या प्रभागात इथे बसलेल्या प्रत्येकाने फक्त आपल्यापुरता जबाबदारी न घेता आपल्या आजूबाजूला राहणाऱ्यांची सकाळी पाहिजे तेवढ्या लवकर मतदान करून घ्यायचं काम आपली जबाबदारी आहे. कारण होतं भरपूरदा असं, मतदानाचा टक्का हा कमी होतो आणि त्या कमी टक्केवारीमुळे आपला उमेदवार पराजय होतो. त्यामुळे इथे बसलेल्या प्रत्येकाने संकल्प करायचा आहे की मी किमान दहा मतदार हे मतदान पेटीपर्यंत घेऊन जाईल. कोण कोण संकल्प करेल हात वरती करा. बस, बाकी ही जबाबदारी आहे तुमच्यावर. आपण हात वर केलेला आहे. मतदार हे मतदान पेटीपर्यंत घेऊन जायची जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे. राहिला महानगरपालिकेचा विषय, त्या ठिकाणी पाठवलेल्या उमेदवारांचा विषय, तर इथे बसलेले जेवढे उमेदवार आहेत या सगळे उमेदवार आपल्या सर्वांना माहीत आहेत, आपल्या सर्वांना ज्ञात आहेत. इथला प्रत्येक उमेदवार या पूर्वीच्या काळात आपण नेहमी रस्त्यावर भांडताना बघितलेला आहे. म्हणजे तुम्ही आता मगाशी गुलाबभाऊ पगारे गेलेत, त्यांच्यापासून या निवडणुकीची जे प्रतिनिधित्व करतायत, मग सन्माननीय बंडूकाका बच्छाव असतील, सन्माननीय जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे सर असतील, सन्माननीय सुनील आबा गायकवाड असतील, सन्माननीय अद्वय आबा हिरे असतील, सन्माननीय प्रसाद बापू हिरे असतील, सन्माननीय दादासाहेब जाधव असतील, सुरेश नाना निकम असतील, नंदुतात्या बच्छाव असतील, ही सर्वच्या सर्व मंडळी आपल्याला नेहमी रस्त्यावर जनसामान्यांच्या हक्कासाठी भांडताना रस्त्यावर दिसलेली आहे. मग आपल्या सर्वांना एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे, कारण इथे असलेला उमेदवार तुम्ही बघून घ्या, भारतीय जनता पार्टीने सामाजिक जे काही समीकरण आहेत ते समीकरण बाजूला ठेवत जो कोणी सर्वसामान्य कार्यकर्ता या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलंय. म्हणजे मी आवर्जून सांगेल, भारतीय जनता पार्टीने प्रत्येक समाजातील उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे आवर्जून सांगेल, मिस्त्री समाज हा छोटा समाज, आपण सोयगावमधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. सोनार समाज या समाजाला आपण कलेक्टर पट्ट्यातून उमेदवारी दिलेली आहे. <clears throat> असा एकही समाज आपण शिल्लक ठेवलेला नाही की ज्यांना आपण न्याय दिलेला नाहीये. <clears throat> न्याय देण्याचं काम हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं. इथे कुठलंही जातीय समीकरण लावले जात नाही. जो कोणी उमेदवार आपल्या कामाशी एकनिष्ठ आहे, आपल्या कर्तृत्वाशी एकनिष्ठ आहे, अशा प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे मग तो एक नंबर प्रभाग असेल, नऊ नंबर प्रभाग असेल, दहा नंबर प्रभाग असेल, अकरा असेल, बारा असेल, तुम्ही सगळे सगळे उमेदवार तपासून बघा, हे सर्वसामान्य घरातून आहेत. गुलाब भाऊंनी अतिशय महत्वाची बाब आपल्या सगळ्यांच्या समोर आणून दिली, धनदांडगे उमेदवार आपल्याकडे नाहीत. मग याचा अर्थ आजची ही महापालिकेची जी लढाई आहे ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढाई आहे. आणि या धनशक्तीच्या विरोधात तुम्हा आम्हाला अतिशय ठोकपणे समोर यायचंय आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मालेगाव शहरातील सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करायचे. थोड्याच वेळात या ठिकाणी प्रमुख पाहुण्याचं आगमन होईलच. जिल्हा अध्यक्ष असतील, प्रमुख पाहुणे असतील, पुढची रूपरेषा आपल्याला सांगतीलच. तत्पूर्वी म्हणजे माझा भाषणाचा या ठिकाणी काही विषय नव्हता, परंतु सन्माननीय योगेश भाऊंनी मला पुढे या ठिकाणी भाषण करण्यासाठी संधी दिली, मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानेल. या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात सुद्धा आहे, राज्यात सुद्धा आहे. सन्माननीय लोहपुरुष विश्वगुरु नरेंद्रजी मोदी साहेब हे केंद्रात बसलेले आहेत. ते कुठल्याही निधीची कमतरता ही राज्याला पडू देत नाही. आणि राज्यात सर्वांचे लाडके भाऊ, आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ आहेत ना, देवेंद्रजी लाडक्या बहिणी आहात ना तुम्ही, तर सर्वांचा लाडका भाऊ देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी बसले, देवाभाऊ बसले. एक देवाभाऊ तिथे आहे आणि एक तुमचा छोटा देवाभाऊ इथे आहे. तर ज्या पद्धतीने त्यांना तिथे आशीर्वाद दिलाय तर आपण सुद्धा या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल, सन्माननीय रवीजींनी एक घोषणा द्यायला लावली आहे, सर्वांचा लाडका भाऊ, मी म्हणेल सर्वांचा लाडका भाऊ, आपण सर्वांनी एक आवाजात एकजुटीने म्हणायचंय देवा भाऊ देवा भाऊ. ओके, सर्वांचा लाडका भाऊ, अरे सर्वांचा लाडका भाऊ, अरे सर्वांचा लाडका भाऊ. धन्यवाद, धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.